नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आपण आतापर्यंत अनेक अभिनेत्रीची वटपौर्णिमा पाहिली आहे. अशातच आपण दिव्या पुगावकर या अभिनेत्रीचे वटपौर्णिमेचे लुक पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. लक्ष्मी निवास मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करणारी लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच दिव्या पुगावकर. दिव्या सोशल मीडियावर विविध फोटो शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात असते. अशातच दिव्याने आजच्या वटपौर्णिमेचे काही फोटो शेअर केले आहेत. दिव्याची यंदाची लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा होती आणि या निमित्ताने तिने खास लुकमध्ये फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये दिव्याने हिरव्या रंगाची सुंदर साडी परिधान केलेली दिसत आहे. नाकात नथ, केसात गजरा, गळ्यात मंगळसूत्र असा खास लुक तिने केला आहे. दिव्याने शेअर केलेल्या या फोटोला चाहते लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करत आहेत. दिव्या सध्या लक्ष्मी निवास या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेत दिव्या जान्हवीची भूमिका साकारत आहे. तर मित्रांनो, दिव्या पुगावकर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि तिने केलेल्या या वटपौर्णिमेच्या लुकबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.